Uddhav Thackeray पुन्हा एकदा मराठवाडा दौरा करणार आहेत. 5 ते 8 नोव्हेंबर ठाकरेंचा मराठवाडा दौरा असेल. शेतकऱ्यांच्या मदतीबाबत ते आढावा घेणार आहेत. सरकारी मदतीचं वास्तव जनतेसमोर मांडलं जाणार आहे. संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी Uddhav Thackeray संवाद साधतील. प्रत्येक दिवशी 5 ते 6 गावांमध्ये जाऊन Uddhav Thackeray शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार असल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, Uddhav Thackeray पुन्हा एकदा मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. शेतकऱ्यांना मदत मिळाली की नाही याचा आढावा घेतला जाणार आहे.
यापूर्वी Uddhav Thackeray यांनी मराठवाडा दौरा केला होता, जेव्हा अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं, त्या नुकसान पाहणीचा दौरा त्यावेळी केला होता आणि त्यांनी प्रामुख्याने मागणी केली गेली होती की हेक्टरी 50,000 रुपयांची मदत देण्यात यावी आणि त्याचबरोबर संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. परंतु सरकारनं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्यामध्ये अत्यंत तुटपुंजी मदत दिल्याचा आरोप देखील त्यांनी त्यानंतर केला होता. आता त्यामुळं ही जी सरकारनं मदतीचं पॅकेज दिलेलं आहे त्याची शहानिशा करण्यासाठी सरकारकडून खरंच मदत मिळालेली आहे शेतकऱ्यांना का हे पाहण्यासाठी आता Uddhav Thackeray 5 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबर असे 4 दिवस मराठवाड्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ते संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत आणि जवळपास 20 ते 25 गावांना भेट देऊन शेतकऱ्यांना सरकारकडून मदत मिळाली की नाही याचा देखील आढावा घेणार आहेत. आणि त्यानंतर संध्याकाळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकामध्ये देखील शेतकऱ्यांच्या मदतीच्या संदर्भातला विषय यावर ते चर्चा करणार आहेत. त्यामुळं Uddhav Thackeray पुन्हा एकदा मराठवाड्याच्या दौऱ्यावर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जात आहेत. त्यामुळं नक्कीच एक राजकारण येत्या काळामध्ये तापू शकतं.
नक्कीच कृष्णात, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.